डिरेक्टर, प्रोड्युसर स्क्रीन प्लेवरती काम करायचे, प्रॉपर रायटर्स होते, मोठे मोठे रायटर्स होते.
हं.
ते तेच अं, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरचं ग्राफ हे करायचे. पण आता जास्त मेकअप वरती लक्ष, कॉस्ट्युम्स वरती लक्ष, अं, ह्याच्यावरती जास्त लक्ष आणि अभिनयावरती कमी लक्ष जातं.
येस.
पण विदुलाबद्दल अं, तीन शब्द आहेत मी सांगेन की she is a most dangerous woman, unpredictable आणि ऑलवेज अहेड.
असं मला हं. okay. हं. Ahead of time.
पहिला दिवस सगळं घातलं न नटले वगैरे तेव्हा एक्साइटमेंट लेवल वेगळ्याच होती. पण नंतर ती जेव्हा सुरू झाली <laughs> शूटिंग, चार वाजेपर्यंत सगळा एक्साइटमेंट गेला. दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड.
Try try. हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कलर्स मराठीवर Antarpaat ही नवी मालिका सुरू झाली आणि मालिकेला चार चांद लावायला आता माझ्यासोबत रेशमताई आहे. रेशमताई, खूप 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 स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कशी आहेस?
Thank you. मस्त, एकदम मजेत.
बरं, आज काहीतरी एकदम वेगळा लुक आहे, खूप जास्त गोड दिसताय तुम्ही.
हा.
अ, काय सांगाल एकंदरीत ह्या लुक बाबत?
काही नाही, लग्नाचं लुक आहे आणि अं, तशी ही विदुला अं, नेहमी अशी टापटीप असते आणि अं, तिला चांगलंच दिसायला आवडतं.
हम्म, हम्म.
तर अं, आमच्या संपदाने खूप छान लुक केलाय, छान बनारसी साडी दिली आहे, असे हे तोडे बिडे एकदम पारंपरिक तोडे असतात ना तसे, आणि गळ्यातलं पण आहे, ते तिकडे ठेवलंय मी कारण खूप असं हेवी आहे म्हणून मी ते काढून ठेवलं.
हम्म, हम्म, हम्म. हा, बरोबर.
आणि छान अशी मोठी नथ आहे, म्हणजे हे typical Rekha style तसं तिने एकंदरीत केलंय ते.
हम्म. Yes yes yes. म्हणजे बऱ्याच गोष्टी यात आहे, पण संपूर्ण पेहराव तुम्हाला मालिकेमध्ये नक्की पाहायला मिळेल, जरी आता इकडे बघायला मिळत नसला तरी. बरं ताई, मला रियालिटी चेक हवाय तुमच्याकडनं की आता एवढी गरमी तर होते आहे, पण हे कंटिन्यू दोन तीन दिवस तुमचं हे सगळं शूट आहे, अ, हा चौथा दिवस आहे, काय सांगाल त्याबाबत की कसं हे सगळं वागवणं किती कठीण आहे, ते पण एवढ्या गरमीच्या दिवसात?
आज चौथा दिवस. हो, ते असं जेव्हा पहिला दिवस सगळं घातलं न नटले वगैरे तेव्हा एक्साइटमेंट लेवल वेगळ्याच होती. पण नंतर ती जेव्हा सुरू झाली <laughs> शूटिंग, चार वाजेपर्यंत सगळा एक्साइटमेंट गेला. म्हणजे असं झालं मला की आता कधी काढते आणि कधी जीन्स आणि टी शर्ट मध्ये येते आणि घरी जाते.
हम्म. कारण का आता आम्ही ह्या जरी कपड्यामध्ये असलो तरी एवढ्या ह्युमिडिटीमध्ये गरम होतंय आणि तुम्ही
म्हणजे ते तर ज्वेलरी ती ना अक्षरशः तापायची आणि चटके लागायचे आम्हाला.
येस येस. खरं तर ही खरं तर ह्यांची कलाकारांची ताकद आहे की प्रेक्षकांसाठी तुम्ही एवढं सगळं करताय, त्यासाठी खरं तर खूप खूप कौतुक आहे तुमचं यासाठी.
हो, बघा, तुमच्यासाठीच करतो आम्ही सगळं.
बरं ताई, अ, मा- एक प्रोमो बघितला आम्ही ज्याच्यामध्ये तुम्ही गौतमीला सांगताय की तुमचा परिवार खूप छान होईल आणि लगेच दुसऱ्या प्रोमोमध्ये आम्ही बघतोय की तुम्ही हात मुरगळ मुरगळताय वगैरे, आणि त्याच्यामध्ये माझं असं झालं की मी आता विचारू की नको विचारू काय, <laughs> नेमकं एकदम भिन्न चित्र मला तिकडे पाहायला मिळालं. काय सांगाल विदुला अजून मालिकेमध्ये कशा प्रकारे मस- मसाला ऍड करणार?
विदुला अ, आता सध्या आता ते एनिवेज सगळ्यांना कळलंच आहे की विदुलाची ऍक्च्युली विदुला कशी आहे.
हम्म, हम्म, हम्म. Yes, yes, yes.
पण विदुलाबद्दल अ, तीन शब्द आहेत मी सांगेन की she is a most dangerous woman, unpredictable आणि always ahead of time.
हम्म. Okay. हम्म. Okay, म्हणजे अजून वेगवेगळ्या छटा विदुलाच्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार.
Vidula खूप हुशार आहे आणि तिला समोरचा माणूस कसं रिॲक्ट करणार हे तिला अगोदरच कळलेलं असतं, तर त्या हिशोबानेच ती हे सगळे तिचेच फासे ती टाकते.
हां. एकंदरीत तुम्ही आता ह्या सगळं जर आपण क्राउड बघितला, कास्ट अँड क्रू, तुम्ही सगळ्यांना सीनियर पडता, तर कसा एकंदरीत हां, ओके ओके.
नाही, राजेश ताम्हाणे पण आहेत.
त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही दोघं, तर मला एकंदरीत जाणून घ्यायचं की जी ही यंग जनरेशन आहे किंवा जे यंग आर्टिस्ट आहे, जसं क्षितिज झालं, अ, गौतमी, रश्मी वगैरे ते सगळे लोक कसं काय जुळून घेत आहेत तुमच्या बरोबर आणि कसा बॉन्ड आहे तुमचा?
नाही नाही, खूपच आमच्या पहिल्या दिवशीपासून सगळ्यांच्या बॉ आम्ही मिक्स झालो आणि ते बेसिकली त्यांचं दोघांचाही नेचर खूप छान आहे, खूप गोड आहेत दोघंही.
हां, हां.
आणि अ, ते ते स्वतःच म्हणाले की लाईक तू आ- तू अ, आम्ही तुझ्याबरोबर हे करून घेणार, म्हणजे तुम्हीच आम्हाला अ, जवळ केलं, त्याच्यामुळे त्यांना ते कम्फर्ट लेवल त्यांचा वाढला.
येस, येस, येस. हां. Yes, yes, yes. Comfort level. बरं ताई, तुम्ही खूप आधीपासून काम करताय, मालिका, पिक्चर वगैरे, खूप एक लॉंग जर्नी आहे तुमची सक्सेसफुल. बरं, त्यावेळेस काम करताना आणि आता काम करताना काही फरक तुम्हाला जाणवतोय का?
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी बदलली आहे, चॅनलचा अप्रोच बदललाय.
ओके.
आधी कारण चॅनलचा काही इंटरफेरन्स वगैरे नसायचा, तर स्क्रीन प्ले वगैरे असं काय तो पाठवला नाही जायचा आणि मग अप्रूव्ह झाल्यानंतरच, असं काहीच नव्हतं.
ओके, हां.
ते आधी डिरेक्टर, प्रोड्युसर स्क्रीन प्ले वरती काम करायचे, प्रॉपर रायटर्स होते, मोठे मोठे रायटर्स होते, ते तेच अ, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरचं ग्राफ हे करायचे.
हं, हं. हं.
पण आता जास्त मेकअप वरती लक्ष, कॉस्ट्युम्स वरती लक्ष, अ, ह्याच्यावरती जास्त लक्ष आणि अभिनयावरती कमी लक्ष जातं असं मला वाटतंय.
येस. ओके. अ, बरं, अ, कलर्स मराठीचाच एक मोठा रियालिटी शो बिग बॉस आता सुरू होतोय. तुम्ही देखील एक एक्स कंटेस्टंट आहात, तुम्हाला देखील खूप प्रेम मिळालेलं बिग बॉसमध्ये. बरं, आता बिग बॉस सीझन पाचवा येतोय, त्यामध्ये कोणती अशी ॲक्टर ॲक्ट्रेस तुमच्या जवळची किंवा इंडस्ट्रीमधली आहे जी तुम्हाला वाटतं की तिने त्या घरामध्ये जावं किंवा त्यांनी त्या घरामध्ये जावं?
हा, तसं तर माझ्या भरपूर आहेत मैत्रिणी, पण अ, जसं मी सांगितलं, मला भारतीताईंना बघायला आवडेल, वाट लावून टाकेल सगळ्यांची ती.
हं, हं. ओके. ओके. म्हणजे त्या एक एकीचा तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये वाटतं की तहलका मचवू शकतो.
हा, नाही नाही, ती आहेच, डॉनच आहे आमची, लेडी डॉन आहे ती आमची.
हं. ओके.
<laughs>
बरं, तुम्हाला बिग बॉसच्या घरात आता सीझन पाचला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून बोलवलं तर रेशमताई जातील का?
हो का नाही, बिंदास लावू, नक्कीच जाईन मी, बिंदास जाईन.
आणि तिकडे जाऊन काय काय?
मग बघू, तिकडे जाऊन ठरवायचं काय करायचं ते.
बरं, ते जाता जाता एक ट्विस्ट तुम्हाला द्यायचा आहे की आपण आर्टिस्ट, अँकर असू दे किंवा ॲक्टर असू दे, आपल्याला फंबल पडला ना की आजूबाजूला खूप हशा पिकतो, तर तो टाळण्यासाठी आपण खेळतो टंग ट्विस्टर. ते एक वाक्य आहे, ते तुम्हाला पाच ते सहा वेळा म्हणायचं आहे. ओके, अगदी सोपं आहे. तर वाक्य आहे की दळण जरा जाड दळा.
दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड
हा. ट्राय ट्राय.
दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, दळण जरा जाड दळा, दळण जरा दा- जाड दळा.
क्या बात आहे. आणि अशा प्रकारे हे जमलेलं आहे सक्सेसफुलरित्या. बरं, आता जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगा?
काही नाही, बघा Antarpaat बघत राहा. खूप छान छान आता स्टोरी जशी जशी आपली ग- गौतमी जशी घरी येईल तशी अजून स्टोरी पुढे जाणार आहे आणि खूप एक्साइटमेंट आहेत, खूप तुम्हाला ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळतील आणि अं, धमाल येईल.
हम्म.
तर बघा साडेसात वाजता.
तर ताई, मालिका तर सुरू झाली आहे, तुमची देखील भूमिका त्यामध्ये आहे. मालिकेला आणि भूमिकेला प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळावं यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.